श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजचा व्हिडिओ भरपूर जणांना उपयोगी पडणार आहे, कारण पन्नास टक्के शंभर टक्क्यांमधील पन्नास टक्के लोक असे आहेत जे ज्यांना स्वतःचे घर नाहीये. भले एखाद्याला वडिलार्जित असेल, पण जे स्वतःचे म्हणतो आपण की हे माझ्या स्वकमाईतले घर आहे आणि इथून मला कोणीही जा म्हणू शकत नाही, असं प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की आपलं one B H K, one R K, two B H K छोटं तरी घर असावं. अगदी माझीही आहे बरं का सध्या, की आपलं स्वतःचं वन बी एच के घर असावं आणि त्यासाठी मी सेवा, उपाय, प्रयत्न, क-, कमाई हे सगळंच करत आहे. आपण कोणत्याही गोष्टीच्या जर आपण म्हणतो ना की खूप मागं लागलो आणि त्या दृष्टीने आपण काम केले तर आपल्याला ती गोष्ट मिळवून देण्यासाठी साक्षात देवही प्रयत्न करतो आणि नशीबही साथ देतं. हे अगदी त्रिवार सत्य आहे. आता कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचे असे रेमेडी सांगितली जी ब्रह्ममुहूर्तावर उठून करायची आहे, त्या गोष्टी तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाहीत, हेही मी तुम्हाला काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि व्हिडिओ खूप जणांना तो आवडतोय, तुम्ही पण बघा की ब्रह्ममुहूर्तावर केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही. आता आज आपण स्वतःचे घर होण्यासाठी काही केंद्रातले आणि काही मी स्वतः तुम्हाला उपाय सांगणार आहे, दोन्ही उपाय बघूया. आता जो पहिला उपाय आहे त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक मधाची बाटली घ्यायची आहे काचेची, त्यामध्ये थोडंसं कुंकू घालायचं आहे, आपलं जे लाल कुंकू असतं ते घालायचं आहे आणि अ, स्वामींच्या चरणी, लक्ष्मीच्या चरणी ती बाटली ठेवायची आहे. दिवा, तूप, व जी आपली दिवाबत्ती असते ती तुम्हाला करायची आहे, प्रार्थना करायची आहे की माझे स्वतःचे घर होऊ दे. एक माळ तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राची षडाक्षरी श्री स्वामी समर्थ महाराज की जय किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जो तुम्हाला आवडेल तो मंत्र तुम्हाला एक माळ किंवा एक पाच मिनिटं म्हणायचं आहे. आणि ही जी मधाची डबी आहे ती उचलून तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहे. शक्यतो छोटासा खड्डा खणा आणि तिथे ठेवा, पण नसेल शक्य नुसती ठेवून आलात तरी चालेल. हा उपाय तुम्हाला सात मंगळवार करायचा आहे. मंगळवारी सुरुवात करायची, पहिला मंगळवार, दुसरा मंगळवार, तिसरा मंगळवार. ज्या वेळेस मध्येच तुम्हाला काही अडचण येईल, म्हणजे स्त्रियांच्या बाबतीतली अडचण तुम्ही समजू शकता चार दिवसाची, तेव्हा गॅप ठेवा. पुरुषांनी केला तर ओळीने सात मंगळवार करू शकता.
सुतक असेल तर करायचा नाही, पुन्हा पहिल्यापासून करायचा, एवढे लक्षात ठेवा. सात मंगळवार एकाच झाडाखाली हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमची घराचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. म्हणजे जर कर्ज मिळत नसेल, कर्ज अडकत असेल, जागा पसंत पडत नसेल, अशा अनेक गोष्टी असतात. काही जणांकडे तर निम्म्याच्या वर कॅश तयार असतो पण घरच आवडत नाही, चांगलं लोकेशनच मिळत नाही, कुणाकुणाला कर्जच मिळत नाही. म्हणजे घर घेण्यासाठी आयुष्य जातं बघा, काही काहींचं तर उभं आयुष्य जातं. आणि समजा घेतलं तरी त्याचे हप्ते अक्षरशः पंचवीस पंचवीस वर्ष फेडावे लागतात. म्हणून घर हे शक्यतो ना तीस पस्तीस या वयामध्ये आपलं घर झालं पाहिजे. म्हणजे कुठं आपल्याला ते आयुष्याच्या थोड्याशा त्या टप्प्याला ते भोगायला मिळतं जेव्हा आपण खरंच थकलेलो असतो की आता आपल्याला या घरातून त्या घरात शिफ्ट होण्याची पंचावन्न वयानंतर ताकद नसते, त्या वयात तरी ते किमान आपल्या नावावर झालं पाहिजे. म्हणून मुला मुलींनी लक्षात ठेवा. आता मुलांनी सुद्धा समजा तुम्हाला पंचवीसाव्या वर्षी जॉब लागत आहे तर एक पाच वर्ष तुम्ही डाऊन पेमेंट साठवा आणि तुम्हाला लोन घेऊनच, प्रत्येकाला लोन घेऊनच तुम्हाला घर घ्यावं लागतं. मात्र तुम्ही मॅनेजमेंट ठेवा की तुम्हाला हप्ता किती आहे, तुमचा घर खर्च किती आहे. नाहीतर आपण घर घेताना आनंदानं घेतो आणि नंतर आयुष्यभर पश्चाताप होतो, कसे तरी दहा बारा हप्ते जातात आणि नंतर आपल्याला ते घर विकावं लागतं किंवा कमी किमतीत काहीतरी त्याचा आपल्याला हे करावा लागतो. म्हणून व्यवस्थित विचार करून घर घ्या. उपायांनी घर तर होतं पण ती फेडण्याची कॅपॅसिटी तुमची आहे किंवा नाही हा मात्र सर्वस्वी तुमचा विचार आहे, हा तुम्हाला करायचा आहे. आता दुसरा असा उपाय आहे विश्वकर्मा चालीसा आणि विश्वकर्मा देवी दे, देवाची पूजा अत्यंत प्रभावशाली आहे. विश्वकर्माच्या विश्वकर्मा महाराजांची किंवा विश्वकर्मा विश्वकर्मा देवांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापन करावी. तुम्हाला हवी असेल खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि त्यानंतर तुम्हाला रोज त्यांची पूजा करून म्हणजे आपला अभिषेक पाणी पाण्याने अभिषेक वगैरे करून चंदन लावून धूप दिवा अगरबत्ती लावून विश्वकर्मा चालीसा तीन वेळा पठण करायचे आहे. लक्षात घ्या, तीन वेळा. एक वर्षभरातच तुम्हाला तुमच्या घराचे योग जुळून येतील आणि तुमची जी म्हणजे आपल्या सगळ्यांची जी या घरातून त्या घरात ही फरफट असते ती कमी होईल. आणि लक्षात ठेवा बरं का, मला हेही तुम्हाला सांगायचंय, मी स्वानुभवावरून सांगते की आपण भाड्याने राहतो याचा कधीही मनामध्ये अपराधी भावना ठेवू नका की ह्याचं स्वतःचं घर आहे, मी भाड्यानं राहते. कारण आपण जर दहा हजार भाड्याने चांगल्या बंगल्यामध्ये राहत असू तर फ्लॅटमधली व्यक्ती कोणीही असो वीस पंचवीस हजार हप्ता भरत असते. म्हणजे त्यांच्यापेक्षा फक्त एवढंच की त्यांची ती लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंट असते. त्यामुळे तुमची परिस्थिती असेल तर घर घ्या. हे मी वारंवार का जोर देते, कारण नंतर ते तुम्हाला तापदायक होऊ नये. खूप विचार करून घर घ्या, अन्यथा थोडे वर्ष आपली मुलं मोठी होईपर्यंत आपण भाड्याच्या घरात सुद्धा राहू शकतो. आता तिसरा उपाय आहे. तिसरा उपाय असा आहे की पती आणि पत्नी दोघांनी मिळून गुरुवारी केंद्रामध्ये किंवा मठामध्ये किंवा स्वामींच्या कुठल्याही मंदिरामध्ये जायचं आहे आणि दोन्ही पती पत्नी मिळून नारळ, खडीसाखर, हार, फुलं असे महाराजांना ठेवून महाराजांकडे पाहून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आमचे स्वतःचे घर होऊ दे आणि प्रत्येक महिन्याला एक असे घर होईपर्यंत सर्व नियम पाळून, व्यवस्थित नियम पाळून, गुरुचरित्र म्हणजे ग्रंथ हा चेष्टेचा विषय नाही, स्त्रियांनी करा अथवा पुरुषांनी करा पण तो चेष्टेचा विषय नाही. अत्यंत सात्विक बुद्धी, अत्यंत सात्विक भाषा आणि सात्विक आहार ह्याची गरज असते गुरुचरित्र ग्रंथाला. नाही तर तुम्ही बसलाय पारायणाला आणि इकडे उठून म्हणाल की ही नालायक आहे किंवा ती मूर्ख आहे, नाही चालत. कारण गुरुचरित्र ग्रंथ हा चौथा वेद आहे, त्यामुळे तुम्ही करा, तुमचं घर होणार हे शंभर टक्के, मात्र सगळे नियम पाळून करा. त्याचप्रमाणे नवनाथांचे पारायण, नवनाथ महाराजांचे पारायण सुद्धा केले तर तुमचे घर होऊ शकते. स्त्री सुक्त आणि पुरुष सुक्त हे सुद्धा तुम्ही रोज म्हणू शकता. रोज वेळेचे बंधन न पाळता व्यंकटेश स्तोत्र तीन वेळा ज्या घरात म्हटले जाते त्यांचे सुद्धा लवकरात लवकर घर होते. अत्यंत प्रभावशाली असे उपाय मी तुम्हाला सांगत आहे, हे लिहून घ्या आणि यातले जे शक्य आहेत ते करा. त्याच्या आधी पण मी एक उपाय सांगितलाय, रांगोळीचा त्रिकोण काढायचा, त्यामध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचे आणि महाराजांना प्रार्थना करायची, कळवळून प्रार्थना करायची आपली कुलदेवी आणि महाराज, की महाराज आपल्याला सगळ्यांना स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये जायचं आहे, माझी प्रार्थना ऐका. त्यानंतर अजून एक उपाय मी नेहमी सांगते, मातीचं छोटंसं घर कुंभाराकडून बनवून घ्या, ते छान सजवा आणि त्यामध्ये रोज एक तुपाचा दिवा लावा. याही उपायामुळे आपले स्वतःचे घर लवकरात लवकर झालेले तुम्हाला दिसून येईल. शेवटी घर होणे या नशिबाच्याच गोष्टी आहेत. आपल्या ग्रहा आपल्या कुंडलीमध्ये जर घराचा योगच नसेल तर आपण कितीही हातपाय मारा ते होत नाही, पण जर जिद्द असेल तर आपण आपली कुंडलीही बदलू शकतो, याचाही माझ्यावर विश्वास आहे. म्हणजे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र याला मी खूप मानते, खूप आदर देते. मात्र आपण महाराजांच्या आपण जे महाराजांचे खरे सेवेकरी आहोत त्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे की महाराज रात्रीतनं सुद्धा चमत्कार करू शकतात, यावर पण आपला विश्वास असला पाहिजे. आपलं जे आयुष्य आहे ते महाराजांना समर्पित करा. तुम्हाला त्रास देणारी लोक किंवा तुमच्या प्रगतीपथाच्या आड येणारी लोक यांचा विचार तुम्ही महाराजांवर सोडून द्या की महाराज मी माझ्या मार्गाने चालत आहे, ही अमुक एक व्यक्ती कोणीही असू दे, तुमच्या घरातली बाहेरची मित्र मैत्रीण की मला असा असा त्रास होत आहे, महाराज हे तुम्ही बघा, मी तुमचा बालक आहे. कुठल्याही अडचणी असतील, घरातल्या कुठल्याही अडचणी, मुलांची शिक्षण असतील किंवा आर्थिक प्रगती असेल, स्वतःचं घर असेल, स्वतःची गाडी असेल, मुलांचं शिक्षण असेल, मुलांचं आरोग्य असेल, पतीचं व्यसन असेल, हे सगळं महाराजांजवळ प्रार्थना करा की महाराज यातून मार्ग काढा. सोबत आता तुम्हाला सांगतेय मी पुन्हा एकदा की फिरोजा मनी मॅग्नेट पायराईड हे तीन ब्रेसलेट हातामध्ये धारण करा, तुमचे नशीब पलटल्याशिवाय राहणार नाही, ते आपण सिद्ध करून देतो. त्याचप्रमाणे weight loss bracelet, aura clean bracelet आणि अनेक ब्रेसलेट आहेत, म्हणजे ॲमेथिसचे व्यसनमुक्तीचे ब्रेसलेट, असे अनेक ब्रेसलेट आपल्याकडे उपलब्ध आहेत, तेही तुम्ही मागवू शकता. विद्यार्थ्यांसाठी education bracelet, success bracelet, Ganesh रुद्राक्ष जो खास आपण मुलांसाठी देतो सिद्ध करून, तोही तुम्ही मागवू शकता. तुम्हाला दोन मुलं, तीन मुलं जेवढे आहेत, पतीच्या गळ्यात, तुमच्या स्वतःच्या गळ्यात सुद्धा घालू शकता, त्याचे कुठलेही नियम नाही आहेत. सातमुखी ओरिजिनल रुद्राक्ष नशीब पालटण्यास मदत करतो आणि आपल्याकडचे रुद्राक्ष जे आहेत ते नेपालियन आणि अत्यंत ओरिजिनल, डायरेक्ट झाडाचे काढलेले रुद्राक्ष. द्यायला वेळ लागतो मला, पण देताना मी वस्तू देते ती पारखून निरखून आणि ओरिजिनल देते. असं आपल्याकडे फसवेगिरी वगैरे नाही की भरपूर माल भरलाय. माझ्याकडे असा कुठलाच माल तुम्हाला पोतभर किंवा असं सगळं भरून दिसणार नाही, कारण ओरिजिनल जितका माल तितका तो दुर्मिळ असतो, तो मिळायला वेळ लागतो. मात्र एकदा मिळाला आणि एकदा तुमच्यापर्यंत पोहोचला, त्याच्यावर तुम्ही पण काम केलं तर तो तुम्हाला काम केल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, आज आपण घर या विषयावर छान चर्चा केलेली आहे. महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया सगळ्या परिवाराने मिळून की महाराज माझे स्वतःचे घर होऊ दे. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायानुसार आपण आज सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहायचं आहे, माझं स्वतःचं सुंदर असं घर आहे, श्री स्वामी समर्थ किंवा thank you universe. तर चला, व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचं बटन दाबा. पुन्हा भेटेन रात्रीच्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.